या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
ख्यातनाम आणि अष्टपैलू कलावंत तथा चित्रकार पुष्कराज गोरंटला यांच्या चित्रायन या चित्रकृतींच्या प्रदर्शनाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. हे प्रदर्शन डफरीन चौकातील झपुर्झा आर्ट गॅलरीमध्ये तेरा नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. प्रिसिजन कॅमशाफ्टचे संस्थापक तथा कार्यकारी संचालक यतीन शहा, त्यांच्या पत्नी सुहासिनी शहा तसंच हास्यसम्राट प्राध्यापक दीपक देशपांडे, ख्यातनाम चित्रकार सचिन खरात यांच्या उपस्थितीमध्ये चित्रायन प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. चित्रकार पुष्कराज गोरंटला तसंच मान्यवर प्रमुख पाहुण्यांनी या प्रदर्शनाविषयी मनोगत व्यक्त केलं.
ही जी चित्रप्रदर्शन मी जे चित्र मांडलेली आहेत ही कम्प्लिटली निसर्गातीलच चित्र आहेत. ह्याच्यातली खूप सारी चित्र मी त्या त्या ठिकाणी बसून केलेली आहेत. म्हणजे हिमाचल प्रदेश असू दे, राजस्थान असू दे, महाराष्ट्र, त्याच्यानंतर कर्नाटक, केरळ, तमिळनाडू अशा वेगवेगळ्या प्रदेशामध्ये जाऊन त्या त्या वातावरणामध्ये बसून तिथं ऑन the spot केलेली चित्र आहेत. खूप सारी चित्र ही हम्पीतली आहेत, स्नोमधली पण आहेत. आणि मी दरवर्षी कमीत कमी तीन ते चार टूर हे मी भारतभर मी फिरत असतो ह्याच्यासाठीच वगैरे. आणि यावर्षी ठरवूनच मी ती निसर्ग चित्र करायचे ठरवले होते आणि ती चित्र हे मी सोलापूरकरांसाठी हे मांडलेले आहे. आणि सोलापूरकरातील सर्वांना मी आवाहन करतो की सगळ्यांनी या चित्रप्रदर्शनाचा आस्वाद घ्यावा. तेरा तारखेपर्यंत असेल, सकाळी अकरा ते संध्याकाळी साडेआठपर्यंत हे चित्रप्रदर्शन असणार आहे.
पुष्कराचं तर हे प्रदर्शन अतिशय सुंदर आहे. मला वाटतं जोशी सरांनी जी संधी त्यांना दिलेली इथं हे सगळं प्रदर्शित करण्यासाठी, त्यांचंही खूप मोठं काम आहे. पुष्कराची पेंटिंग माझ्याकडे खूप आहेत आणि मला आनंद होतो की हे सगळं नवीन बघून आणि त्याची त्याची जी प्रगती होती आहे त्याला मला खूप खूप शुभेच्छा द्याव्याशा वाटतात. आणि इथं झळकलेलं आहे, जगात सगळीकडे झळकेल, बाहेरसुद्धा झळकेल असं मला खात्री आहे. Thank you.
सोलापुरात जे नवीन कलाकार उभारणारे आहेत त्यांच्याबद्दल काय आपण बोलू इच्छिता?
मला असं वाटतं की इथं खूप कलाकार आहेत आणि त्या कलाकारांना संधी मिळत नाही आहे. मला असं वाटतं की ही एक अतिशय चांगली संधी आहे जिथं काही कलाकार आहेत ज्यांना कुठं संधी नाही आहे इथं किंवा पुन्हा मग डायरेक्टली बॉम्बे, त्यापेक्षा इथं दिलेलं आहे. मला असं वाटतं की हे पी एन गाडगीळांनी जे दिलेलं आहे हे मला असं वाटतं सुरुवात आहे. असे खूप सारे व्हावेत आणि खूप ह्यासारखे कलाकार यावे. यंग आहे, टॅलेंटेड आहे आणि खूप पुढं जावं अशी मला मनापासून शुभेच्छा आहे.
पुष्कराज गोरंटला यांचं आज चित्रायन या प्र- चित्रांचं प्रदर्शनाचं उद्घाटन झालं.
तर चित्रायन म्हणजे प्रवासात केलेली चित्र असं त्यांनी मला अ, सांगितलं आणि खरंच अ, त्यांनी जागोजागी बसून, समोर बसून केलेली चित्र आहेत आणि त्यामुळे त्यात एक खूप वेगळेपण आहे. म्हणजे खूपदा लोक फोटोवरून एक अ, चित्र तयार करतात, तर तशी नाही, तर ह्यातली अ, बहुतांश चित्र ही जागेवर बसून केलेली आहेत आणि त्यामुळे ती नक्कीच स्पेशल आहेत. आणि सोलापुरातला एक उभरता कलाकार आहे असं मी म्हणेन पुष्कराजसाठी आणि त्यांच्या या अ, प्रदर्शनाला जास्तीत जास्त लोकांनी येऊन बघावं आणि अ, आनंद घ्यावा त्याचा, कारण चित्रकला करण्यात जो आनंद आहे तेवढाच बघण्यात देखील नक्कीच आहे. Thank you.
आणि सोलापूरच्या नवीन तरुणांना एक साथ दिली आणि फ्री ऑफ कॉस्ट त्यांना एक एक्सप्लोजर मिळण्यासाठी, एक एक्झिबिशन करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म बनवला. मी खरं तर पहिल्यांदा काकांचं अभिनंदन करेन, जितेंद्र जोशी यांचंही अभिनंदन करेन आणि त्याचबरोबर माझा मित्र पुष्कराज गोरंटला याने प्रदर्शन इथे केले, एक चित्रांचं, निसर्ग चित्रांचं प्रदर्शन इथे केलं आणि खरं तर हे युवा विद्यार्थ्यांसाठी खूप मोलाचं आहे. विद्यार्थ्यांनी येऊन बघावं, कारण हे त्यांच्या अकॅडमिक अकॅडमिकल जी जीवनात म्हणजे शैक्षणिक जीवनामध्ये या चित्रकलेचा, या लँडस्केपचा त्यांना खूप खूप त्यांना काय म्हणतात त्याला अभ्यास होण्याचं एक छोटंसं एक उदाहरण आहे आणि हे सगळा अभ्यास इथं त्यांनी बघावं, विद्यार्थ्यांनी वेळात वेळ काढून इथं यावं आणि.
आणि याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला आर्ट गॅलरीमध्ये एखादं प्रदर्शन असतं तर आर्ट गॅलरीमध्ये आवर्जून ज्यांना चित्रकलेची आवड आहे किंवा कलेची आवड आहे असे रसिक जात असतात. पण इथं रोज या एवढ्या मोठ्या दागिन्यांच्या या मोठ्या दुकानामध्ये अनेक प्रकारचे लोक येत असतात, ग्राहक येत असतात आणि त्यांनासुद्धा अचानक जर काही असं प्रदर्शन बघावं वाटलं तर त्यातलेसुद्धा एक नवीन रसिक या प्रदर्शनाला उपलब्ध होतील. आणि सोलापूरमध्ये चित्रकलेचं एक मला वाटतं प्रसार जो आहे, आर्ट गॅलरी असणं ही एक महत्त्वाची गोष्ट असते चित्रकाराच्या दृष्टिकोनातून. ती उपलब्ध झाल्यामुळे कलेला जी चालना मिळायला पाहिजे एकूण सोलापूरच्या, आता सोलापूर हे जास्त ग्लोबल व्हायला लागलं आहे, विमानं सुरू झाली, इकडं तिकडं उडायला लागलेली आहेत. चित्रकारसुद्धा त्या पद्धतीने मुंबईला, पुण्याला प्रदर्शनं करतात, परदेशामध्ये करतात. आमचे असंख्य विद्यार्थी आहेत ते प्रदर्शनं करतायत. त्या दृष्टिकोनातून हे व्यासपीठ खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं प्रदर्शनाला शुभेच्छा देतो. पुष्कराज गोरंटलाला सुद्धा मी आशीर्वाद देतो की त्याची उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि जितेंद्र जोशी आणि गाडगीळ कुटुंबीय जे आहेत त्यांनाही धन्यवाद देतो.
चित्रायन या प्रदर्शनाच्या माध्यमातून पुष्कराज गोरंटला यांनी आपल्या कौशल्याची, कल्पकतेची जादुई झलक दाखवून दिली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.